आणि ओवरऑल जे लोकांच्या मनामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे ओवरऑल जे झिरो टॉलरन्स टू करप्शन इथलं जे कम्युनल सिच्युएशन आहे त्याचं म्हणजे ओवरऑल वातावरणात कसं इम्प्रुवमेंट करता येईल ट्रॅफिक आहे ट्रॅफिक मॅनेजमेंट आहे सायबरचे गुन्हे आहेत विद्यार्थी असतील किंवा बाकी महिला आहेत विद्यार्थिनी आहेत यांच्या ओव्हरऑल सुरक्षितेसाठी प्रयत्न करणं हे आमचं प्राधान्य राहील आणि जे काय गुन्हेगारी आहे जसे विशेषतः बॉडी ऑफेन्सेस आहेत किंवा स्ट्रीट क्राईम आहे याच्याही याच्यावर जोरदार प्रहार करणं वेगवेगळे जे आपले प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आहेत त्याच्या माध्यमातून हे करणं आणि ओवरऑल समाजाला सुरक्षित वाटावं वा। आणि ते औद्योगिक डेव्हलपमेंटला प्रगतीला चालना मिळावी ह्यासाठी पोलिसांची जी प्रमुख भूमिका आहे ती आम्ही सार्थपणे निभावू येत्या चार मतमोजणी प्रक्रिया पार पडण्याच्या हां आता आढावा आज चालूच चा आहे आज आम्ही तिकडं मतमोजणी जे केंद्र आहे तिथं व्हिजिट करून तिथंही मोठा बंदोबस्त असेल आणि ओवरऑल शहरामध्येही बंदोबस्त आहे आणि जे सर्व परिस्थितीचा आज अधिकाऱ्यांची बैठक घेऊन मतमोजणीनंतर किंवा निकालानंतर जे काय रिपकशन किंवा परिणाम होऊ शकते याचा आढावा घेऊन चांगला बंदोबस्त शहरामध्ये लावला जाईल आणि पूर्ण मतमोजणीनंतर सगळ्या गोष्टी शांततेत राहतील याची आम्ही ग्वाही देतो शहरात सगळ्यात मोठी समाज वाढती गुन्हेगारी आहे तेच मी मागाशी म्हटलं ना की वाढत्या गुन्हेगारीला नियंत्रण देण्यासाठी जसं मकोका आहे एम पी डी आहे असे चांगले प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनचे कायदे महाराष्ट्रात आहेत तर ता त्याचा उपयोग करून या लोकांना कारवाई केली जाईल डेफिनेटली त्याचा इम्पॅक्ट खाली सर्वसामान्यांना जो त्रास होतो त्यात निश्चित तो दूर थँक्यू संभाजीनगर हे मराठवाड्यातलं औद्योगिक आणि